नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या सव्वीस जूनला राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त लोकनियुक्त खासदार केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या करंजेपुल मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरचा तसेच रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, या करंजेपुल मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडचा बेताब बादशाह मथुरसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा गौतमभैया काकडे यांच्या मॅगीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, या करंजेपुल मैदानात बकासूर व मथुर तसेच रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व गौतमभैयांचा मॅगी या गाडीना खूप जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, बकासूर, मथुर, सर्जा, मॅगीला या करंजेपुल मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.